बहिणींसाठी आनंदाची बातमी, जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या या तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. खरे तर गेल्या काही दिवसापासून पुन्हा एकदा लाडकी बहीण योजना चर्चेत आली आहे. तर या योजनेच्या अर्जदारांची सरकारकडून पुन्हा एकदा पडताळणी सुरू करण्यात आली असून या पडताळणी अंती लाखो महिला या योजनेतून बाद केल्या जाणार आहेत. तर जुलै महिन्याचा हप्ता कधी येणार याबाबत अपडेट आलेले आहे. तर जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला आणि त्यामुळे आता जुलैचा हप्ता कधी जमा होणार हा प्रश्न उपस्थित सध्या होतोय. तर जुलै महिना संपण्यास आता फक्त सात ते आठ दिवसांचा काळ बाकी आहे, पण अजूनही फडणवीस सरकारने जुलै या हप्त्याची तारीख जाहीर केलेली नाही. मात्र मीडिया रिपोर्ट्समध्ये जुलै महिन्याचा हप्ता हा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मग ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो अशी माहिती देण्यात आली आहे. तर समजा जुलै अखेरपर्यंत जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला नाही तर पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत जुलै महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील असा दावा मीडिया रिपोर्ट्सने केला जात आहे. म्हणजेच येत्या सात आठ दिवसात जुलै महिन्याचे पैसे येण्याची शक्यता आहे. पण जर समजा यावेळी जर पैसे जमा झाले नाही तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात नक्कीच लाडक्या बहिणीच्या खात्यात जुलैचा हप्ता जमा केला जाईल अशी सूत्रांची माहिती आहे.